दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
महापालिकेचा कारभार म्हणजे केवळ दिव्याखालीच अंधार नाही, तर दिव्यावर आजूबाजूला सुद्धा काळोख दाटला आहे. पालिकेच्या नाकावर टिच्चून दोन ठिकाणी तब्बल 8 मजली टोलेजंग इमारती उभारल्या आहेत. परवानगी आहे केवळ 4 मजली इमारतीचीच, परंतु आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय या म्हणीप्रमाणे पालिकेतील काही अधिकाऱ्यांशी, कर्मचाऱ्यांशी हात मिळवणी आणि अर्थपूर्ण वाटाघाटी करून या बहुमजली इमारती अनधिकृतरित्या बांधल्याचं इथं दिसून येत आहे. New Pachapeth, Vijapur West, Jail Road police Thane या परिसरामध्ये 4 मजली इमारतींना परवानगी आहे, परंतु नियम, अटी, कायदे, शर्ती इमारतीच्या खाली गाडून टोलेजंग इमारती उभारल्या गेल्या. 4 मजलीचाच परवाना असताना इमारतीचं बांधकाम पूर्ण होईपर्यंत महापालिकेचे अधिकारी झोपले होते काय? डोळ्यापुढं आर्थिकतेनं भिजलेली पट्टी बांधली गेली होती का? झोपेचं सोंग घेतलं गेलं होतं का? अशा एक ना अनेक प्रश्नांची उत्तरं गुलदस्त्यात आहेत. कारागृह परिसरामध्ये दोन उंच इमारतीवरून तुरुंगातील कैदी दिसतात. हे कितपत सुरक्षित ठरेल हा गंभीर प्रश्न इथं उभा ठाकतो. बहुधा बनावट परवाने दिल्याच्या संशयाची पाल इथं चुकचुकते आहे. या भोंगळ कारभाराचे वाभाडे काढूयात.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.